म्हणण्याची भूल करू नका, कारण माझ्या नजरा बारीक आहे, बुद्धी सुज्ञ आहे आणि विचार समाज सुधारण्याचा आहे. या जीवनरूपी चित्रपटात आतापर्यंत मी समाज सुधारणेचा वसा घेतला आहे. जन्म व मृत्यू तर आपल्या हातात नाही, पण लोकांना योग्य मार्ग दाखवणे हे आपले कर्तव्य आहे. कहती है हमसे रोशनी जाएगा और अंधेरा, कहती है हमसे रोशनी जाएगा और अंधेरा, जिसकी तुझे तलाश है आएगा वो सवेरा, आएगा वो सवेरा. अपने लिए तो हर कोई जीता है, अरे अपने लिए तो हर कोई जीता है, जो दूसरों के लिए जिए उसे सुधारक कहते हैं, उसे सुधारक कहते हैं. बरं, येतो मंडळी.
साला एक मच्छर, साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना दिया. अरे जली को आग कहते, बुझी को राख कहते. अरे जली को आग कहते, बुझी को राख कहते. जिस राख से बारूद बनती है उसे डाकू तेजा कहते. मला डाकू तेजा म्हणतात. ते म्हणजे तेजाब आणि जा म्हणजे जाळून टाकणारा. हा डाकू तेजा ज्याच्यावर पडतो तो जळल्याशिवाय राहत नाही.
मी डाकू मंगल, डाकू तेजाचा साथी. हर हर महादेव. येळकोट येळकोट जय मल्हार. अगर मगर कुछ नहीं, पहले लुटना लोगन का घर. हर हर महादेव. येळकोट येळकोट जय मल्हार. आम्हाला हा मार्ग का स्वीकारला लागला याची हकीकत माझ्या साथी डाकू तेजा सांगेल. सांग तेजा, सांग.
जन्माने कुणी वाईट मार्ग स्वीकारत नाही. वाईट मार्ग स्वीकारायला कारणीभूत असते परिस्थिती.
सांग मित्रा, सांग. आपला गुदमरलेला मनातील भडास काढून टाक.
निसर्ग आपला गुलाम नाही, तर आपण निसर्गाचे गुलाम आहोत. एक निसर्गाने आमच्या गावात भयंकर तांडव मांडला. भूकंप आला. भूकंप एवढा मोठा होता की अख्ख्या गावात मातम पसरला. माझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. वाचलो फक्त मी. रडायला अश्रू पुरत नव्हते आणि जायला मार्ग सापडत नव्हता. तर माझ्या समोर एकच मार्ग होता. शेवटी बनलोय काय तर डाकू तेजा.
आपण टीव्हीत दररोज मरणाची गोष्टी पाहतो, त्यात आपणास तेवढे काही वाटत नाही. पण एखादला ओळखीतला माणूस मरण पावला, त्याच्या मृत्यूची व त्याच्या दगलबाज कृत्याची जाणीव येते. तेव्हा आपण हळहळतो, आक्रोश करतो. इथे तर आपले संपूर्ण कुटुंब घरासहित उद्ध्वस्त झाले. मग काय करणार?
कोण रे तुम्ही?
मी टाकतो याच्या, चुप बस, नाहीतर असा घुरपस्ते मारीन सरळ यमसदनात जाशील.
शम आईला याला लुटून काय मिळणार? याच्या थोबाडावर तर 12 वाजले आहेत. आता जातीवंत भिकारी दिसतो.
जन पाळावारा म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. राम कृष्ण ही आले गेले, त्या बिन जग का ओझीचे पडले. मारा मला मारा, निदान तुम्हाला शांती मिळेल. पण त्या अगोदर माझे दोन शब्द ऐकून तर घ्या.
कोणती? लवकर सांग, आमच्याकडे टाइम नाही.
मी टाकतो याच्या डोक्यात गोळी. लवकर सांग काय ते.
दुसऱ्यांना लुबाडून तुम्हाला काय मिळते?
काय मिळते? पैसे मिळतात, पैसे.
त्या पैशाचे तुम्ही काय करता?
पापी पोट भरते व उरलेले पैसे भविष्यासाठी ठेवतो.
म्हणजे तुम्हाला पोटाची व भविष्याची चिंता आहे तर?
कशी नाही असणार, सर्वांनाच असते.
अरे पण ज्याला तुम्ही लुबाडले त्याचे काय? याचा कधी विचार केला का?
विचार करायला आम्ही काही महत्व नाही.
होय, तेही बरोबर आहे. अरे तुमच्या कृत्यामुळे कितीतरी माणसे दुखावले असतील.
दुसऱ्यांना दुःख देऊन तुम्हाला काय मिळते? नाही, दुसऱ्यांना दुःख देऊन तुम्हाला काय मिळणार?
काय मिळतात? पैसे मिळतात, पैसे.
त्या पैशाचे तुम्ही काय करता? तुम्ही सुद्धा शेवटी दुःखीच आहात. अरे, खरा सुख दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात नाही. लूट मार से क्या मिलता, खून खराबा होता है. लूट मार से क्या मिलता, खून खराबा होता है. जैसी करनी वैसी भरनी, यही फैसला होता है, यही फैसला होता है.
माफ करा साहेब, उशिरा का होईना, पण तुम्ही आम्हाला योग्य मार्ग सांगितलं. बरं मंडळी, येतो आम्ही.
कुठं गेलीस ग कमले? कुठं गेलीस ग कमले? कधीतरी एका आवाजावर बाहेर आलीस. दोन मुलीला सांभाळण्यात जणू काही मला विसरूनच गेले आहेत.
का झाले ओरडायला? एकदा तोंडाचा सपाटा सुरू झाला की बंदच होत नाही. सगळे पुरुष एकच जातीच्या, मुलींना सुखाने झोपू देत नाही.
माझी गोष्ट तर ऐकून घेशील की नाही?
कोणती? लवकर सांगा.
अगं कमले, आम्हाला दोन मुलीच आहेत. वंशाच्या दिवा लावला एक तरी मुलगा पाहिजे का नाही?
आले मोठे माणसाचा दिवा लावणारे. येतात दोन मुलीच्या समोर होऊ शकत नाही ना, आले मोठे वंशाचा दिवा लावणारे.
ए कमले, जास्त वटवट करू नको, नाहीतर थोबाडात सुजवीन.
आले मोठे थोबाड सुजीने आली. मीही काही कमी नाही, लक्षात ठेवा. शब्दाला आवाज नाही तर.
बघा बघा, बायको असून अशी बोलते. अरे ओ कमला, तुले का झोमला? आता घ्या बोंबला.
मुद्द्यावर या ना, वाकडे तिकडे का जाता? अहो, मुलगा किंवा मुलगी शेवटी आपल्याच पोरं ना, मग मुलगा मुलगीत भेद का करता?
पण त्याच्या काय आहे?
पण बिन काही नाही, बस आता खूप झाले. देवाच्या कृपेने आम्हाला दोन मुलीच आहेत.
बोलून सौभाग्याची कोणती गोष्ट म्हणायची?
मला तुम्हा दोघांची हकीकत कळली.
म्हणजे तुम्ही ऐकत होते काय?
अरे नाही, तुमच्या भांडण्यावरून मला सगळे लक्षात आले.
समजलं यांना, अडाणी कुठले. अडाणी म्हणू नको. ए कमले, अडाणी म्हणू नकोस. अडाणी असेल तुझी माहेरची खानदान. माहेरच्या खानदानीवर जायचे नाही. कसे भटकता त्या लग्नासाठी? मी आली म्हणून तुमच्या घराचा उद्धार झाला.
भांडता कशाला? अरे मुलगा किंवा मुलगी होणे हे देवावर नाही किंवा त्यात पुरुष किंवा स्त्री कुणी दोषी नाही. साधा सरळ गणित आहे. XX गुणसूत्र मिळाल्यास मुलगी होते आणि XY गुणसूत्र मिळाल्यास मुलगा होतो. उलट पुरुषातच XY गुणसूत्र असतात, मग स्त्री दोषी कशी?
आली का समज?
तुम्हाला दोन मुलीच आहेत ना, त्यांना चांगले शिक्षण द्या, सुज्ञ बनवा, त्यांचे चांगले पालन पोषण करा, मग बघा तुम्हाला मुलगा किंवा मुलगी यातील उणीव भासणार नाही.
खरं सांगता साहेब, आता माझे डोळे उघडले. यावरून या मुद्द्यावर आम्ही दोघेही भांडणार नाही. सुखी से संसार करीन, स्वाभिमानाने सांगून हम दो हमारे दो.
अलख निरंजन.
निरंजन, संता मंजन, विठोबा मंजन.
कैसी रही जमुरे?
क्या खूब रही सरकार.
जब तक इस दुनिया में मूर्ख जिंदा है, तब तक अकलमंद भूखे नहीं रहेंगे. अलख निरंजन. कैसी रही जमुरे?
क्या खूब रही सरकार.
बाबाच्या दरबारात आज कोण येणार आहे जमुरे? शेकडो काय बाबाच्या मुळे उजेडाला आहे.
एक भक्त आला समजा बाबा, तो पोरा कडकडीत कुवारा आहे, त्याला लग्न करायचं आहे, पर जुळत जमतच नाही म्हणतो.
जमत नाही म्हणजे?
लग्न जुळत नाही म्हणतो.
बाबा बाबा, माझे जमून द्या.
बाबा, चिंता न करो बच्चे.
अबे पोट्या, बाबा काय जमून देणार? बाबाच्या तुझ्या पोटी राहिला.
ए जमुरे, चिंता न करो बच्चे, तेरे को सुंदर कन्या. बाबा के द्वार पर जो कोई आता है वो खाली हाथ लौट कर कभी नहीं जाता. कैसी रही जमुरे?
क्या खूब रही सरकार.
जमुरे.
घ्या बाबा.
ओम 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 जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए कभी खाली. तुझे सुंदर कन्या के साथ धन भी मिलेगा बच्चे, चिंता न करो. तू दक्षिण दिशा के ओर जा, वो कन्या तेरा इंतजार कर रही है.
खरंच बाबा, मला मुलगी मिळेल?
बाबा पे शक? ये बाबा तांत्रिक बाबा है, त्रिकालदर्शी है. तुझे सुंदर कन्या के साथ साथ धन भी मिलेगा बच्चे, तेरा भविष्य उज्जवल रहेगा. पर बाबा को कुछ दक्षिणा चढ़ाना होगा, नहीं तो तेरा शादी का सपना रूठ जाएगा.
या बाबा. समजलास पोट्टे, बाबा चॉकलेट देत नाही, बाबा तर देतात बाबा.
हा काय तमाशा आहे?
हा तमाशा नाही साहेब, पक्का पिक्चर आहे.
बाबा तमाशा नाही करत, बाबा लोकांचे भले करतात, भले.
कोण बाबा? कसला बाबा? अशा ढोंगी बाबावर विश्वास ठेवता? आता 100 नंबर डायल गेलो तर बाबा तुझी बाबागिरीची निघून जाईल, मग खाशील जेलची हवा. डायल करू का नंबर?
अबे जमुरे, आता इथे आपली काही खैर नाही. आता इथून आपल्याला पळा पडेल, पळ काढला पाहिजे.
बरे झाले साहेब तुम्ही आल्यास. मला आता कळून आले की कर्मावर विश्वास ठेवा, दैवावर नाही.
आता पडली का डोक्यावर प्रकाश?
बाबांनो, अशा ढोंगी बाबांच्या नादी लागू नये, चमत्कारावर विश्वास ठेवू नये, प्राण्यांची हत्या करू नये. बाबांनो, दया माणुसकी हा जगातला सर्वात मोठा धर्म आहे. जगा आणि जगू द्या, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. विज्ञानाची कास धरा. प्रेम हे जगातील अंतिम सत्य आहे. ए मेरे दिल, तू हरदम दुआ कर. ए मेरे दिल, तू हरदम दुआ कर. ए मेरे मालिक, तू सबका भला कर, तू सबका भला कर. संत नामदेव म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
या जन्मावर या जगण्यावर सतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर सतदा प्रेम करावे. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तसी रुजून आली माती. हिरवे हिरवे प्राण तसी रुजून आली माती. फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून प्रेमाचे हळवे ओठ भरावे. या जन्मावर या जगण्यावर सतरा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर सतरा प्रेम करावे. बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. वेलीवरती प्रेम प्रियेचे जन्म फुलांनी घेते. वेलीवरती प्रेम प्रियेचे जन्म फुलांनी घेते. नदीच्या काठी सजनासाठी गाणे गात झुरावे. नदीच्या काठी सजनासाठी गाणे गात झुरावे. या जन्मावर या जगण्यावर सतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर सतदा प्रेम करावे.
जय हिंद, जय भारत.
हा सदर नाटिका वेळेच्या आत झालेली आहे. यानंतर लगेच जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा आदाशी ही नाटिका सादर होणार आहे आणि त्यानंतर जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा.